आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
महान सुफी संत हजरत सय्यद शाह तुराबुल हक साहेब यांची परभणी येथील दरगाह सर्व धर्म समभावाचं व एकात्मतेचं प्रतीक असून सर्व जिल्हावासियांचं श्रद्धास्थान आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आज दुपारी रेल्वे स्टेशन परिसरातून हजरत सय्यद शाह तुराबुल हक्क यांच्या मानाच्या संदलाची शहरातून मिरवणूक काढून उर्स यात्रेची सुरुवात झाली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक रागसुधा आर, वक्फ मंडळाचे विभागीय अधिकारी व उर्स समितीचे व्यवस्थापक खुसरो खान, जिल्हा वक्फ अधिकारी सय्यद सय्यद अमिनुजम्मा आदी उपस्थित होते. मागील एकशे सोळा वर्षापासून या मानाच्या संदलाची परंपरा आजतागायत कायम आहे. या यात्रेला देश व राज्यभरातून मोठ्या संख्येनं भाविक येत असतात. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी संदलाचा तबक डोक्यावर घेऊन संत हजरत सय्यद शाह तुराबुल हक यांच्या उर्स यात्रेच्या मानाच्या संदलानं सुरुवात केली. नागरिकांनी या उर्स उत्सवामध्ये सहभागी होऊन कायदा व सुव्यवस्थेचं पालन करून शांततेत उर्स पार पाडावा असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय.
आज या ठिकाणी एकशे सोळा वर्ष पूर्ण होऊन आज एकशे सतरावं वर्ष आहे. या ठिकाणी संदलची सुरुवात जिल्हाधिकारी यांच्या मार्फत होते. माननीय पोलीस अधीक्षक मॅडम देखील या ठिकाणी आहेत. या ठिकाणी येऊन मला खूप छान वाटलं. अतिशय शिस्तबद्ध अशा पद्धतीने या संदलची मिरवणूक या ठिकाणी काढली गेलेली आहे. या उर्स यात्रेसाठी माझ्याकडून आणि जिल्हा प्रशासनामार्फत खूप खूप शुभेच्छा. वक्फ बोर्डाने देखील खूप चांगली व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये वक्फ बोर्डनी त्या ठिकाणी अजून साफ सफाई स्वच्छता ठेवून एक चांगल्या पद्धतीने आपल्या जिल्ह्यामध्ये इतर राज्यातून इतर देशातून या ठिकाणी लोक येत असतात, त्यांना चांगल्या सोयीसुविधा आपण देऊया आणि येणाऱ्या कालावधीमध्ये अजून चांगल्या पद्धतीने हा उर्स साजरा होईल यासाठी देखील आपण प्रयत्न करूया. पुन्हा मी माझ्या सर्व मुस्लिम बांधव, परभणी जिल्ह्यातले सर्व नागरिक या सर्वांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने उर्सच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राज्यातल्या ओबीसी भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गाचं आरक्षण वाचवण्यात यावं अशी मागणी आज ओबीसी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दरम्यान तत्पूर्वी शहरातल्या महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यासमोर ओबीसी बांधवांनी धरणं आंदोलन केलं. त्याचबरोबर परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील आणि खासदार संजय जाधव यांना भेटून त्यांना निवेदन देत या बाबतीत आपण पुढाकार घेऊन ओबीसीचं आरक्षण वाचवावं अशी मागणी केली. जिल्हाधिकाऱ्यांना देखील याबाबतचं निवेदन देण्यात आलंय. निवेदनावर नानासाहेब राऊत, धर्मराज चव्हाण, कृष्णा कटारे, विशाल बुधवंत, आनंद बनसोडे, एकनाथ पुंड, अंगद सोगे, अनिल गोरे, सुमित जाधव, सुनील जाधव, प्रसाद गोरे आदींसह ओबीसी बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
यावर्षी हजरत सय्यद शाह तुराबुल हक यांच्या उर्साला विशेष महत्त्व आहे. एकशे सतरावा उर्स दरम्यान वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. यामध्ये कव्वाली, मुशायरा, गजल, बज्म खवातीन, नात अशा मैफिली सजणार आहेत. अठरा फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या उर्स उत्सवाला यावर्षी उर्स मैदानात देशातील विविध तब्बल सहाशे मोठे स्टॉल्स लागणार आहेत. त्यामुळे परभणीकरांना व मराठवाड्यातील भाविकांना खरेदीसाठी ही मेजवानी असणार आहे. शिवलँडच्या माध्यमातून लहान चिमुकल्यांना, महिलांना विविध खेळणी लावण्यात आली आहेत. तर देशभरातील मानांकित हलवा, पराठा व इतर खाद्यपदार्थांचा आस्वाद देखील खाद्यशौकीन घेऊ शकतील. तर गगनचुंबी आकाश पाळणे देखील यावर्षीचं विशेष आकार आकर्षण असणार आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये महिला अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी हळदी कुंकू आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. जिल्हाधिकारी यांच्या पत्नी रुपाली रघुनाथ गावडे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये होम मिनिस्टर, संगीत खुर्ची, गेम शो व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. या कार्यक्रमामध्ये महिला अधिकारी आणि कर्मचारी यांनी मोठ्या प्रमाणात स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन आपल्या कलागुणांचं सादरीकरण केलं. स्पर्धेमध्ये विजेत्या महिलांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
या सांस्कृतिक कार्यक्रमाचं सादरीकरण व सूत्रसंचालन प्रणिता देशपांडे यांनी केलं. कार्यक्रमाला ज्योत्स्ना प्रताप काळे, क्रांती यशवंत काळे, विजयश्री जीवराज डापकर, सौ रणवर रणवीरकर, प्रियंका संदीप राजपुरे, विजया सुरेश घोळवे, श्रीमती सर्वदे, श्रीमती अश्विनी स्वामी, श्रीमती तमन्ना, श्रीमती पटवे, श्रीमती कछवे यांची उपस्थिती होती. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकरी यांनी केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातील सर्वात मोठी असलेली पेडगाव ग्रामपंचायत आणि पेडगाव जिल्हा परिषद सर्कलमध्ये विकास कामांसाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, अशी ग्वाही आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी आज दिली. पेडगाव इथं आज दोन कोटी चोवीस लक्ष रुपयाच्या निधीतून केल्या जाणाऱ्या विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी महंत देमेराज बाबा कपाटे, महंत बाबुळगावकर बाबा शास्त्री, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संतोष देशमुख, मध्यवर्ती बँकेचे संचालक दत्तराव मांदळे, सरपंच सविता हरकळ, सुरेश देशमुख, उपसरपंच शेख सलमान, मनोज राऊत, दीपक देशमुख, मधुकर गायकवाड, अंबादास सुरवसे, बाळासाहेब देशमुख, मनोहर हरकळ, माऊली कदम, विजय हरकळ, आशिष हरकळ आदींची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आमदार रोहित पवार यांच्या ईडी मार्फत होणाऱ्या चौकशीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या परभणी येथील कार्यकर्त्यांनी थेट रस्त्यावर उतरून निषेध नोंदविला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुपारी एक वाजेच्या सुमाराला दोन तास ठिय्या मांडून या चौकशी प्रकरणी सरकारविरोधात कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात माजी आमदार विजय गव्हाणे, जाकीर अहमद खान, विकास लंगोटे, रितेश काळे, आतिश गरड, शेख आसेफ, प्रभाकर लंगोटे, अजय गव्हाणे, रहमान खान पठाण, डी आर तुपसुंदर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेअंतर्गत सन दोन हजार बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षात या कार्यालयास प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी अंती विद्यार्थ्यांनी अर्जासोबत सादर केलेली कागदपत्र तसंच अर्जातील माहितीनुसार पात्र अपात्र विद्यार्थी यादी तसंच त्रुटीची यादी या कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर लावण्यात आली आहे. सदर यादीतील अपात्र त्रुटीच्या अर्जातील आक्षेप त्रुटीची पूर्तता करण्यासाठी संबंधित विद्यार्थ्यांना अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली होती. तथापि अद्यापही बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्रुटीची पूर्तता केली नसल्यानं या यादीतील विद्यार्थ्यांना पंधरा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. ही मुदतवाढ नूतनीकरणाच्या अर्जातील त्रुटी पूर्ततेसाठी देखील देण्यात येत असल्याचं सहाय्यक आयुक्त श्रीमती गीता गुट्टे यांनी सांगितले.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Syed Shah Turabul Haq यांच्या उर्सानिमित्त उभारण्यात आलेल्या नुमाईशचं आज शिवसेनेचे जिल्हा परिषदेचे माजी सभापती दादासाहेब टेंगशे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी माजूलाला, हसीब खान, युनुस कुरेशी, टिका खान, सलीम इनामदार, सय्यद नौमान हुसेन कौसर, साजिद बेलदार, मजीद अन्सारी, सर्जेराव गिराम आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राज्य शासनानं आणलेल्या कुणबी अधिसूचनेच्या मसुद्यामुळे ओबीसींचे हक्क हिरावून घेतले जाणार आहेत. मूळ ओबीसींवरील हा अन्याय थांबवावा तसंच मसुद्यावरील हरकती नोंदवण्यासाठी तहसील स्तरावर विशेष कक्ष सुरू करावा अशी मागणी आज गंगाखेड तालुक्यातल्या ओबीसी समाजाच्या वतीनं तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. यावेळी गोविंद यादव, गोविंद लटपटे, लक्ष्मण लटपटे, विक्रम इमडे, नारायण घनवटे, आप्पाराव शिंदे, तुकाराम तांदळे, हनुमंत गडदे, आबासाहेब शिंदे, माधव चव्हाण, इश्तियाक अन्सारी, नामदेव घुलेश्वर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या मुख्य रस्ते असलेल्या शिवाजी चौक ते जिल्हा शासकीय रुग्णालय रस्त्यावरील मागील सहा महिन्यापासून महापालिका व पोलीस प्रशासनाच्या वतीनं एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. परंतु हा निर्णय परिसरातील व्यापारी व नागरिकांसाठी अतिशय गैरसोयीचा ठरतोय. तसंच एकेरी वाहतुकीमुळे व्यापाऱ्यांना व्यावसायिक दृष्टीने फटका बसतोय. यामुळे अनेकांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला असून या रस्त्यावरील एकेरी वाहतूक रद्द करून पूर्वीप्रमाणेच वाहतूक व्यवस्था अंमलात आणावी अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या नेतृत्वात परिसरातील व्यापारी व नागरिकांच्या वतीनं पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली आहे. यावेळी घनश्याम मालपानी, संतोष धारासूरकर, अनिल डहाळे, परीक्षित वट्टमवार, अंबिका डहाळे, मंदा दहिवाळ, नम्रता शर्मा, नवनीत पाचपोर, उदय समेळ, विजय जाधव आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
येलदरी वसाहत इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील ड्युटी संपल्यानंतर एम पी डब्ल्यू कर्मचारी कैलास बंदुके हे हिंगोली या मूळ गावाकडे जात असताना आज एक फेब्रुवारी रोजी दुपारीच्या वेळी येलदरी धरणावरील अरुंद अरुंद पुलावरून मोटरसायकल चालवत असताना अचानक तोल जाऊन पुलाखाली पडल्यानं त्याचं अपघाती निधन झालंय. हा अपघात झाल्यानंतर नागरिकांनी त्यांना ऑटोमधून येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणलं. मात्र या ठिकाणी रुग्णालयाचं वाहन गावी असल्यामुळं अपघातग्रस्त कर्मचारी बंदुके यांना पुढील उपचारासाठी जिंतूर इथं नेण्यासाठी तात्काळ वाहन उपलब्ध झालं नाही. त्यामुळे त्यांच्यावर प्राथमिक उपचार केल्यानंतर एका खासगी वाहनानं त्यांना परभणी येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेत असताना त्यांची प्राणज्योत मालवली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या श्री शिवाजी पॉलिटेक्निकमध्ये एकतीस जानेवारी रोजी पालक मेळावा नुकताच संपन्न झाला आहे. हा पालक मेळावा प्राचार्य डॉक्टर शहीद ठेकिया यांच्या मार्गदर्शनाखाली व प्राध्यापक वीरसेन जगताप यांनी आयोजित केला होता. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शाहीद ठेकिया हे होते. तर कार्यक्रमास महाविद्यालयातील सर्व विभागातील प्रमुख डॉक्टर राहुल काळेकर, प्राध्यापक विजय पाटील, प्राध्यापक रसिका चौधरी, प्राध्यापक अमोल बेंडसुरे, प्राध्यापक वीरसेन जगताप आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani जिल्हा पोलीस अधीक्षक रागसुधा आर यांची मुंबई पोलीस उपायुक्त या पदावर पदोन्नती झाल्याबद्दल भाजीपाला उत्पादक परभणी ग्रुपच्या वतीनं सर्व शेतकरी बांधवांनी त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. तुम्हाला अडचण आल्यास कधीही फोन करा, सहकार्य करेल, मुंबईत आल्यावर भेट घ्या असं आवाहन यावेळी रागसुधा आर यांनी केलं. यावेळी पंडित थोरात, जनार्दन आवरगंड, रामेश्वर साबळे, प्रकाश हरकळ, स्वाती घोडके, शिवानी आवरगंड, विजय जंगले, सुदाम माने, ओम मस्के, राजू खटिंग आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राष्ट्रीय कर्मचारी संघटना या संघटनेची विभागीय कार्यकारिणी विभाग नियंत्रक सचिन डफळे यांना देण्यात आली. यावेळी विभागीय अध्यक्ष भास्कर लंगोटे, श्याम खेत्री, संतोष हरकळ, बालाजी भुजबळ, अमृत कछवे, हर्षल बाविस्कर, शिवाजी निरवळ, शेषराव ढोणे, धोंडीराम जाधव, केशव कदम, अरविंद देशपांडे, गंगाधर आंबोरे, राजकुमार घाटोळ आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.